काल पण फायनल मारला ना, आज पण गटच पास केला, सुट्टाच गट घेतला. काय म्हणावं लागेल त्या बकासूरला, काय समजेना झाले या नंदीविषयी, काय बोलावं. पुजारवाडी ते मैदान होते दुशाचं आणि तिथं बकासुर आज आलाय, आपला सगळ्यांचा लाडका बकासुर. आणि त्या बैलानं आज गट पास केलाय, सुट्टाच गट पास केलाय. आणि काय गट म्हणजे काय काय म्हणावं लागेल त्या बैलाला. काल पळलाय 3 फेर आणि आज पण तो पळायला आलाय. नक्कीच एक दैवी शक्तीच म्हणावी लागेल आपल्या बकासूरला. कुठल्याच बैलाचं काम नाही. काल 3 फेर पळून आज पळतोय बैल. नक्कीच एखादा दुसरा बैल असता तोंडालाच फेस आला होता, पण नाही नाही, तो बकासुर आहे खरंच. तो खरंच त्या बैलाला तोड नाही या बैलगाडा क्षेत्रात. कुठलाच बैल नाही असा कुठलाच की एका दिवसात समजा काल पळाले 3 फेर आणि आज फेऱ्यात पळायला, आता आज तर 3 फेर पळणार आणि एक नंबरचा मानकरी होणार बकासुर. काय डोकं डोकं दुखायला लागले त्या बकासूरमुळे, कारण की पळतोयच कसा ते मलाच आश्चर्य व्हायला लागले. काल पळाय 3 फेर, आज पण पळतोय. मानलं देवा देवा, मानलं बकासुर देवा. खरंच बैलगाडा क्षेत्रातला देव आहे तो, देवाचा देव बकासुर. गटपास, सेमीला खूप खूप शुभेच्छा. लाखो प्रेक्षकांच्या नजरा लागल्यात आता सेमी बकासुर काढणार का? काढणार, सुट्टा काढणार आणि फायनल पण गोलाल घेणार तो बकासुर. पण असो, बकासूरला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.